नमस्कार दोस्तों, चला बघूया question of linear equation of two variable. आणि हा आहे क्वेश्चन टाईप, पाठीमागल्या टाईपचा दुसरा क्वेश्चन काय आहे? One by five x plus two y plus one by five x minus two y is equal to three by four आहे का? One by two in bracket five x plus two y minus one by two in bracket five x minus two y is equal to one by eight. दिखने में तो बहुत मुश्किल लग रहा है पिछली बार की तरह, लेकिन हे नहीं, सॉल्व करूया याला. तर या दोन इक्वेशन मध्ये बघता इथे टू टू जरासा आपल्याला तकलीफ देतो, तर या टू ला काढूनच टाकूया सरळ सरळ. कसा काढायचा? तर असा टू वन जा टू, टू वन जा टू, टू फोर चा एट, माहित आहे. पुन्हा एकदा हे इक्वेशन दोन्ही लिहून घेऊया. Equation one, one by five x plus two y plus one by five x minus two y is equal to three by four. याला म्हटलं इक्वेशन नंबर वन. आता हा इक्वेशन लिहून घेऊया. One by five x plus two y minus one by five x minus two y is equal to one by four. याला म्हटलं इक्वेशन टू. म्हटलं का? म्हटलं म्हटलं हा, दोन इक्वेशन तर झाले. इकडे आणि इकडे बघत असताना आपल्याला दोन्ही सेमच वाटतं, हे हे पण सेमच वाटतं, सेमच वाटतं, तर सेम सेमला काहीतरी नाव देऊया. M is equal to one by five x plus two y put केला. Again N is equal to one by five x minus two y put केला. काय आलं equation? M plus N, M plus N is equal to three by four आला. Next M minus N is equal to one by four. याला म्हणूया equation three and four. Equation three and four put up केलेला आहे. इथून पुढची प्रोसिजर म्हणजे कोणता तरी एक व्हेरिएबल फाइंड आउट करणं, एम किंवा एन. आता इथे प्लस एन आहे, इथे मायनस एन आहे, सरळ सरळ ऍडिशन केल्यानंतर एन एन कॅन्सल होईल. चला कॅन्सल करण्यासाठी काय करावं लागेल? Addition. Equation three plus equation four केल्यानंतर काय झालं बघूया. M plus N is equal to आहे आपल्याकडे थ्री बाय फोर, प्लस केला मी M minus N is equal to one by four.
काय येईल आन्सर? एन ला एन निघून जाईल, इथं आला टू एम, यांची होईल addition. Three by four plus one by four, denominator same असेल तर काय होतो? तर होतो ऍडिशन सरळ सरळ. Three by one divide by four is equal to four by four is equal to one, हे आपल्याला माहित आहे. आणि इथं आहे two m two m two m. हा टू मल्टिप्लिकेशन मध्ये आहे, पलीकडे गेल्यानंतर होतो divide one by two m ची व्हॅल्यू अशा रीतीने आलेली आहे. आता एम ची व्हॅल्यू कोणत्या तरी एका सोप्या इक्वेशन मध्ये, म्हणजे इक्वेशन फोर मध्ये पुटअप करूया. Put in equation four. Equation four काय आहे? M minus n is equal to one by four. M ची व्हॅल्यू पुटअप करूया, one half minus n is equal to one by four. हा वन बाय टू प्लस मध्ये आहे, इकडे गेल्यानंतर होईल मायनस, होईल का? होईल. Minus n is equal to one by four minus one by two. Denominator different आहे, सेम करावं लागेल क्रॉस मल्टिप्लिकेशनने, किंवा या टू ला जर टू ने मल्टिप्लाय केलं तर डिनॉमिनेटर सेम होतो. One by four minus one by two into two by two. काय येईल चेक करूया. हा स्टेप पुन्हा रिपीट करतोय मी. Minus n is equal to one by four minus one by two into two by two, अशा पद्धतीने आपली स्टेप आलेली होती. तर one by four as it is minus two into two two divide by four, denominator same घेतला four, one minus two, answer किती येतं? किती येतं? Minus one. Big number sign minus one divide by four. हे मायनस हे मायनस कॅन्सल झालं, एन is equal to आला वन बाय फोर. एम आणि एन ची व्हॅल्यू आलेली आहे. आणखी एकदा पुटअप करून घेऊया व्यवस्थित. एम ची व्हॅल्यू आपण फाइंड आउट केली, m is equal to one by two, n find out केला, n is equal to one by four. पण इथंच संपलं का सगळं? इथंच संपलेलं नाही. तर एम आणि एन ज्याच्याकडून घेतलेला होता आपण त्याचा त्याला रिटर्न करावा लागेल. म्हणजेच काय, एम ची व्हॅल्यू आणि एन ची व्हॅल्यू ज्याचे त्याला रिटर्न करूया. एम म्हणजेच काय घेतलेलं होतं आपण, one by five x plus two y.
Is equal to याची व्हॅल्यू आलेली आहे वन हाफ. इनवर्स केला, five x plus two y is equal to two, याला इक्वेशन नंबर ए म्हणतोय मी. त्याच पद्धतीने एन फाइंड आउट करूया. N is equal to one by five x minus two y is equal to answer आलेला आहे one by four, one by four. Next inverse केला, five x minus two y is equal to four, याला इक्वेशन नंबर बी म्हटलं. आता आपण जे इक्वेशन कन्सिडर करणार आहे ते फक्त आणि फक्त हे वाला. आता आपण फायनल स्टेपच्या जवळ आलेलो आहे, पुन्हा परत जाण्याची गरज नाही, पुन्हा परत जाण्याची गरज नाही. ओके, बघूया आता. आता इक्वेशन ए आणि इक्वेशन बी कडे जर व्यवस्थित नीट लक्ष देऊन बघितलं तर इथे प्लस टू वाय, इथे मायनस टू वाय करावं लागेल. ऍडिशन, ऍडिशन केल्यानंतर plus two y minus two y cancel होईल, शिल्लक राहील ते equation plus A plus B, equation A plus equation B काय होईल बघूया. Five x plus two y is equal to two, five x minus two y is equal to four. करतोय ऍडिशन, हा झाला कॅन्सल, इथे झाला ten x, five x plus five x ten x, four plus two six, x is equal to six by ten. पण टू ने डिवाइड जातो, टू बाय फाईव्ह. एक्स ची व्हॅल्यू भेटलेली आहे आणि एक्स ची व्हॅल्यू कोणत्या तरी एका इक्वेशन मध्ये म्हणजे इक्वेशन ए मध्ये पुटअप करूया. In equation A put up करतोय, काय होतं फाईव्ह इंटू एक्स ची value two by five plus two y is equal to two, माहित आहे. फाईव्ह ला फाईव्ह होतो कॅन्सल, माहिती आहे. Two plus two y is equal to two. आता प्रत्येक ठिकाणचा जर टू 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 काढला, two one jar two plus two one jar two is equal to two one jar two. Two ने प्रत्येकाला डिवाइड केला तर one plus y is equal to one येतं. Two plus two y is equal to two. Two आलेला आहे का इथे? ओके, टू इकडे गेला.
हम्म बघूया आपण. तर हम्म, एक मिस्टेक झाली. Four plus two is equal to six, x is equal to six by ten, म्हणजे टू ने डिवाइड केलं तर two three are six, three by five आला आणि इथंच आपण काय पुटअप केलं, three by five put up केलं, इथं झाला थ्री. म्हणजे आपण हे इक्वेशन इथं असं लिहू शकत नाही. काय आलं, two plus three y plus two, या टू ला इकडे टाकला तर काय आलेलं आहे, पुन्हा एकदा आपण लिहूया. हा, five into three by five, जसं की इथे आहे फाईव्ह एक्स, एक्स ची value three by five put up केली, plus two y is equal to two केला, आन्सर येलं five into three fifteen divide by five, किंवा five five gets cancel, five five gets cancel, three येईल, three plus two y is equal to two, हा थ्री इकडे न्या, two y is equal to two minus three is equal to two y, इथे राहिला मायनस वन, मायनस वन राहिला तर y is equal to minus one, हा इकडे गेला काय होतो डिवाइडला टू झाला, y ची व्हॅल्यू आली मायनस वन हाफ. पुढे बघूया आपण x एकदा पुटअप करूया, y एकदा पुटअप करूया. X and y is equal to three by five and minus one by two. बघून घ्या एकदा नीट आणि लिहून घ्या.